राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. पाली नगराध्यक्षपदी भाजपचे पराग मेहता यांनी विजय मिळविला असून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराचा मोठा पराभव झाल्याने स्थानिक राजकीय वाटचालीत मोठा बदल अपेक्षित आहे. कांदा बाजारात दर घसरणीमुळे नाफेडच्या हस्तक्षेपाची मागणी करण्यात आली असून फडणवीस यांनी या प्रश्नावर लक्ष केंद्रित करावे अशी छगन भुजबळ यांची मागणी आहे. मुंबईच्या लोकलमध्ये प्रवाशांमध्ये राडा झाला, कॉलर पकडली आणि एकमेकांना ठोसे हाणल्याने फ्रीस्टाईल झटापटीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. जनसुरक्षा कायद्याच्या आडून सरकार शेतकऱ्यांना नक्षलवादी ठरवेल अशी टीका राज्यसभागृहात रोहित RR Patil यांनी केली. सांगलीमध्ये 25 वर्षीय शीतलचा मृत्यू मिरवणुकीत नाचल्याचा वाद होऊन घडला. त्याच्या हत्येमुळे सांगलीत तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. आफ्रिकेतील सर्वोच्च पर्वत माउंट किलीमांजारो इचलकरंजीच्या डॉक्टरांनी सर केल्याने स्थानिक युवकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे, कौतुक व्यक्त. मुंबई मेट्रो 2B मार्गावर चाचणी सुरू असून लवकरच प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार असल्याचे अधिकाऱ्याने सांगितले आहे. यवतमाळ सरकारी रुग्णालयात एका परिचारिकेला रुग्णाच्या नातेवाईकाकडून मारहाण झाली. घटनेचा CCTV footage viral झाला आहे. महिला IPS Anjana Krishna प्रकरणावर रोहित पवारांनी अजितदादांची बाजू घेतली की टोमणा मारला, नेमके काय घडले यावर चर्चा आहे. नेपाळच्या आंदोलनावेळी मनीषा कोयरालाची भावनिक पोस्ट व्हायरल झाली आहे. नेपाळचे PM आजोबा होते हेही सांगण्यात आले आहे. जमिनीच्या वाटणीच्या वादात 2 दिवस घरातच ठेवावी लागणारे मृत्यूचे प्रेत हिस्सा मिळाल्यावर अंत्यसंस्कार केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. मराठा आरक्षण आंदोलनातील मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारने आर्थिक मदत फुल्ल केली असल्याची माहिती मिळाली आहे. शुभमन गिलला नेट बॉलरने त्रिफळाचित केल्याची बातमी चर्चेत आहे. संजू सॅमसनला संधी मिळेल का या चर्चेने क्रिकेट वर्तुळात रंग भरला आहे. कुत्र्यामुळे बॉलिवूड अभिनेत्याच्या संसारात कलह निर्माण झाला असून लग्न मोडण्याचे कारण ठरला कुत्रा, जगभर चर्चा होत आहे. श्रेयस अय्यरच्या एका पायाला अर्धांगवायू झाला होता, वेदना भयानक होत्या असा खुलासा झाल्याने क्रिकेट विश्व हादरले आहे. कर्नाटकात पत्नी आणि प्रेमकर यांनी नवरा ठार मारल्याचा गुन्हा उघड झाला आहे आणि गळा दाबून आणि अन्य हिंसाचारामुळे खळबळ उडाली आहे. समृद्धी महामार्गावर कोणी आणि का ठोकले 100हून अधिक खिळे, नेमके कारण आले समोर, वाहतूक सुरळीत करण्यासाठी व्यवस्था. बंडू आंदेकर नातवाची हत्या होत असताना विमानाने कुठं फिरत होते, पोलिसांनी ट्रॅप लावून आरोपींना लोकेशन मिळवून पकडले आहे. पतीकडून गर्भवती पत्नीचा मोटारीने उडवून खून करण्यात आला आणि अपघात भासविण्याचा प्रयत्न केला, कौटुंबिक छळाचा उघड झाला. सिल्लोडमध्ये नोकरीच्या आमिषाने 15 तरुणांना 49 लाखाचा गंडा घातल्याचा बनावट नियुक्तीपत्रांचा प्रकार उघड झाला आहे. छत्रपती संभाजीनगरात महिलेने दुसरा विवाह करून पहिल्या पतीला फसविण्यासाठी 50 लाखाची खंडणी मागितली, पोलिसांकडून तपास सुरू आहे. बदलत्या वातावरणाचा लहान मुलांवर विविध आजारांचा परिणाम होत असल्याने डॉक्टरांनी घरगुती उपायांची माहिती दिली आहे. आदिवासी भागात कॅन्सर रुग्णासाठी आधुनिक उपचार केंद्र सुरू केल्याची प्रेरणादायी माहिती देण्यात आली आहे. घरात पत्नीचा आणि घरामागे पतीचा मृतदेह सापडला, 1.5 वर्षाचं लेकरू पोरकं झालं, चिठ्ठीत कारणाचा उल्लेख मिळाला.
आयुष कोमकर प्रकरणाच्या तपासात पोलीस निरांगस आयुष आणि बंडो आंदेकरमधील लिंक शोधत आहेत. फ्रेंच 9 मशिदीमधून डुकरांची मुंडकी आढळली. 5 मशिदींवर राष्ट्रपतींचं निळ्या रंगात नाव लिहिल्यानंतर मुस्लिम समाजात संताप उसळला आहे. नेपाळचे राजकुमाराने राजा राणीसह राजघराण्यातील 9 जणांची हत्या करून नेपाळची राजशाही संपवली अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. 2020 वर्ल्ड कप स्पर्धेच्या तारखा जाहीर झाल्या असून फायनल नरेंद्र मोदी स्टेडियमवर होणार आहे. पात्र संघांची नावं घोषित. मातीत राबणाऱ्या 1183 शेतकऱ्यांनी 8 महिन्यात स्वतःचं जीवन संपविल्याची आकडेवारी धक्कादायक असल्याचे समोर आले आहे. राज्यात 8 महिन्यात तब्बल 1183 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती ताज्या अहवालात मिळाली आहे. सरकारकडून मदतीची चर्चा. मुंबई मेट्रो 2B मार्गाच्या चाचणी परीक्षणानंतर प्रवाशांच्या सेवेत लवकरच सुरू होणार अशी माहिती मुंबई मेट्रो प्रशासनाने दिली आहे. रत्नागिरीत मुसळधार पावसाचा जोर कायम असून नदीकिनारी गावांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिले आहेत. पालघर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे धामणी धरण भरल्याने 5ही दरवाजे उघडण्यात आले असून नदीकिनारी गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. ठाण्यातील एल्फिन्स्टन पूल पुनर्विकास प्रकल्पामुळे 10 सप्टेंबरपासून वाहतुकीसाठी बंद करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. जालना जिल्ह्यात मतचोरीविषयी ईव्हीएमऐवजी बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची मागणी जानकर यांनी केली आहे. मुंबई विद्यापीठाने विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेची अंतिम तारीख जाहीर करत विद्यार्थ्यांना सर्व कागदपत्रे तातडीने सादर करण्याचे आवाहन केले आहे. पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावर वाहतूक अपघातामुळे काही काळ बंद होती. पोलिसांनी तातडीने मार्ग मोकळा केला आहे. संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने विविध गणेश मंडळांनी शहरभर सजावट आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन केल्याची माहिती मिळाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात स्थानिक जलसंधारण प्रकल्पाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. विविध जिल्ह्यातील बोगस बियाण्याच्या विक्रीवर पोलिसांकडून धडक कारवाई करण्यात येत असून काही व्यापारी फरार आहेत. मुंबईतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातून यंदा पर्यावरणपूरक मूर्तींच्या वापरावर जोर देण्यात आला आहे. नागरिकांनी पर्यावरणाची काळजी घेतली आहे. लातूर जिल्ह्यात काही शाळांनी पुन्हा ऑनलाईन शिक्षण सुरू केले असून विद्यार्थ्यांसाठी वेगळ्या सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. नाशिकमध्ये कांदा खरेदीत मोठ्या प्रमाणात घट झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. बाजारात दर बदल जाणवत आहेत. रायगडच्या समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची संख्या वाढल्याने प्रशासनाने विशेष बचाव पथक तैनात केले आहे. समुद्रात पोहण्यावर बंदी आहे. पुण्यातील सायंकाळी प्रकाशन व चर्चासत्रात राजकारणातील महिलांचा सहभाग या विशेषांकाचे प्रकाशन महिला लोकप्रतिनिधींसह पार पडले आहे. नागपूर जिल्ह्यात विरोधी पक्षाने विद्यमान नगराध्यक्षांच्या कामगिरीवर प्रश्न उपस्थित करत आवाज उठविला आहे. सभेत चर्चा तीव्र झाली. औरंगाबादमध्ये नवे स्मार्ट सिटी कामांचा टप्पा सुरू होईल. प्रशासनाने निविदा प्रक्रिया गतिमान केली आहे. अमरावती जिल्ह्यात अधिवक्त्यांचे आंदोलनामुळे न्यायालयीन कामकाजाला अडथळा आला असून न्यायालयीन कामकाज ठप्प असल्याने नागरिकांना त्रास. नागपूर जिल्ह्यात विरोधी पक्षाने नगराध्यक्षाच्या कामावर प्रश्न उपस्थित केला असून सभेत जोरदार चर्चा झाली आहे. जनतेतील नाराजीचे सूर वाढले आहेत. यवतमाळ सरकारी रुग्णालयातील परिचारिकेला रुग्णाच्या नातेवाईकाकडून मारहाण झाली. सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाल्यामुळे प्रशासनाची धावपळ झाली. विदर्भातील अनेक भागात बोगस बियाण्याच्या विक्रीवर पोलिसांनी विशेष कारवाई करत व्यापारी व वितरकांना अटक केली आहे. विदर्भातील काही जिल्ह्यात अतिवृष्टी, पूरस्थिती व पिकांची नुकसान झाल्याच्या तक्रारी कृषी विभागाकडे दाखल झाल्या आहेत. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून.